नमस्ते फ्रेंड्स, उन्हाळा सुरू आहे म्हणूनच भरपूर अशा कैऱ्या आणि आंबेही बाजारामध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळेच आज आपण कैरीपासून मस्त अशी एक चटपटीत रेसिपी बनवतोय. इडली, डोसा किंवा नुसत्या भातासोबत जरी ही चटणी खाल्ली ना तरी अप्रतिम अशीच लागणार आहे. शिवाय भाजीचीही आवश्यकता नाही, कारण उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळेला मार्केटमध्ये भाज्याही अवेलेबल नसतात आणि भाज्या खाण्याचा कंटाळाही आलेला असतो. त्यामुळे अशा पद्धतीची kairichi chutney recipe तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. आगळ्या वेगळ्या चटणी रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. सर्वात आधी तर आहे ना, कैरीची चटणी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला सांगते. तर त्यासाठी इथे मी 3 टोमॅटो घेतलेले आहेत, एक मोठी कैरी घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि भरपूर असा लसूण घेतलेला आहे. टोमॅटो घेताना शक्यतो ते मस्त असे पिकलेले लालबुंद असे घ्यायचे आहेत बघून, खूप जास्त कच्चे टोमॅटो इथे वापरायचे नाहीत. अशा पद्धतीने टोमॅटोचे इथे 2 भाग करून घ्यायचे आहेत, त्यामुळेच आपल्याला ते चांगल्या पद्धतीने शिजवताही येतील. लगेचच कैरी पण कापून घ्यायची आहे. तुम्हाला जर का या पद्धतीने कैरी कापायची नसेल तर तुम्ही पिलरच्या मदतीने साल देखील याचे काढून घेऊ शकता. कोयीचा भाग जर का खूप जास्त कडक असेल तर कडेचा भाग आपल्याला इथे या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. जर का खूप जास्त कवळी असेल कैरी तर अगदी कोयीचा भाग लहान असतो, त्यामुळे खूप जास्त प्रमाणामध्ये ही कैरी निघू शकते. पण इथे मात्र माझी जी कैरी आहे ना तर तो कोयीचा भाग बऱ्यापैकी मोठा झालेला होता, त्यामुळे इथे मी असे 2 भागांमध्ये कैरी कट करून घेतलेली आहे. कैरी घेताना ती शक्यतो खूप जास्त आंबट घेऊ नये, शक्यतो चवीला गोड असणारीच कैरीचा इथे आपल्याला चटणी बनवण्यासाठी वापर करायचा आहे, नाहीतर मग ही जी चटणी आहे ना तर ती खूप जास्त आंबट बनवून तयार होईल. कैरी तर अशा प्रकारे कट करून झालेली आहे. चला तर लगेचच पुढची तयारी करूयात. त्यासाठी इथे मी एक पॅन ठेवलेला आहे पसरट आकाराचा गॅसवरती, त्यामध्ये काही तेल घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. आपण जे टोमॅटो कट करून घेतले होते ते अशा पद्धतीने अर्धे अर्धे भाग या पॅनवरती घालून घ्यायचे आहेत, जेणेकरून ह्यांची जी काही साल आहे ना तर ती अगदी सहजरित्या निघली जाईल. तुम्हाला जर का टोमॅटोचे साल काढायचे नसतील तरी देखील काहीच हरकत नाहीये. अशा पद्धतीने आपल्याला ही जे टोमॅटो आहे, कैरी आहे तर ते आपल्याला सर्वच झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. हे सर्वच पदार्थ शिजवून घेताना गॅसची फ्लेम मात्र सुरुवातीपासून स्लोच ठेवायची आहे. पिलरच्या मदतीने तुम्ही जर का कैरीचे साल काढून घेतले तरी पण काहीच हरकत नाहीये. डायरेक्ट तुम्ही सुरीने कट करून हे कैरी जी आहे ना तर ती शिजवून देखील घेऊ शकतात. आता यानंतर यामध्ये आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्यांचं प्रमाण घालायचं आहे. तुम्हाला जर का खूप जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्यांचं प्रमाण वाढवलं तरी पण चालणार आहे. त्यानंतर भरपूर असा लसूण देखील यामध्येच मी घालून घेणार आहे आणि सर्वच आपल्याला हे असं एकसारखं शिजवूनच घ्यायचं आहे. इडली किंवा डोसासोबत तुम्ही ही चटणी एकदा नक्की ट्राय करा, अगदी अप्रतिम चवीची बनवून तयार होते. चवीप्रमाणे यामध्ये 1 चमचा मीठही घालून घ्यायचं आहे, म्हणजे हे पदार्थ अगदी पटकन शिजले जातील. कारण सध्या उन्हाळा असल्यामुळे भरपूर अशा कैऱ्या बाजारामध्येही उपलब्ध आहेत, त्यामुळे अशा पद्धतीची कैरीची चटणी तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. 4 ते 5 मिनिटं यावरती झाकण ठेवून आपल्याला हे सर्वच पदार्थ शिजवूनच घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये यांची जी बाजू आहे ना तर ती आपल्याला उलटपलट करून घ्यायची आहेत, म्हणजे ते सर्वच एकसारखे असे सर्व बाजूंनी शिजले देखील जातात. अगदी मऊ आपल्याला ही कैरी जी आहे ना ती शिजवून घ्यायची आहे. कैरी इथे अजून कच्ची वाटत आहे, त्यामुळे पुन्हा इथे मी 5 ते 6 मिनिटं हे जे सर्वच पदार्थ आहे ना ते मस्त असे शिजवूनच घेणार आहे. शिजवून घेत असताना आपले जे हे पदार्थ आहेत ना तर ते खाली पॅनला लागणार तर नाही ना, करपणार तर नाही ना, याची इथे काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर पुन्हा यावरती झाकण ठेवून आपल्याला हे जे सर्व पदार्थ शिजवून घ्यायचे आहेत चटणीसाठी जे 10 ते 15 मिनिटांमध्येच हे सर्व पदार्थ मस्त असे शिजवून तयार झालेले आहेत. टोमॅटोवरचे सालही अगदी पटकन निघत आहे, तुम्ही इथे बघू शकताय. तुम्हाला जर का या पद्धतीने टोमॅटोचे साल काढायचे नाहीये तर तुम्ही नाही काढले तरी पण चालेल, काहीच हरकत नाहीये. परंतु टोमॅटोचे या पद्धतीने साल काढून घेतल्यामुळे अगदी स्मूथ अशी चटणी आपली इथे बनवून तयार होते. चटणीला टेक्स्चरही खूप छान येतं, त्यामुळेच इथे मी सालही काढून घेतलेले आहेत. सर्वच टोमॅटोंचे इथे साल काढून झाल्यानंतर कैरीतला जो काही आतला भाग आहे ना, तो जो काही गर आहे तो मस्त असा शिजवून तयार झालेला आहे. तो चमच्याने आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने कैरी शिजवून घेतल्यामुळे त्यातील जो काही आंबटपणा आहे ना तो देखील फार कमी होतो. चला तर सारख्याच पद्धतीने सर्वच कैरीचे इथे साल इथे काढूनच घेते. कैरीचे साल काढून झाल्यानंतर हे सर्वच पदार्थ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत या पद्धतीने. यामध्ये जराही पाण्याचा वापर करायचा नाही. तिखट आणि मीठ तर आपण ऑलरेडी यामध्ये ॲड केलेलं आहे, त्यामुळे एक्स्ट्राचं घालायचं नाही. एकाच वेळेला जर का सर्व पदार्थ भांड्यामध्ये बसत नसेल तर 2 बॅचमध्ये तुम्ही इथे ही चटणी वाटून घ्यायची आहे. चटणीला मस्त असा लाल रंग येण्यासाठी यामध्ये मी लाल रंगाची काश्मीरी मिरची वापरलेली आहे, जी चवीला तिखट नसते खूप जास्त, पण रंगाला मात्र लालसर अशी असते. थोडंसं पुन्हा यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण अगोदर आपण मीठ कमी घातलं होतं. आणि मस्त अशी याची बारीक पेस्ट आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये करून घ्यायची आहे या पद्धतीने. परफेक्ट टेक्स्चर तर पहा चटणीला काय मस्त असं आलेलं आहे, रंग तर अप्रतिमच. कैरीच्या चटणीची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर या उन्हाळ्यामध्ये एकदा नक्कीच ट्राय करा, कारण अशी चटपटीत आणि मस्त अशा चवीची ही चटणी बनवून तयार होते की घरातील सर्वच मंडळींना अतिशय आवडेल. अगदी तुम्ही भातासोबत जरी ही चटणी खाल्ली ना, भाजीला काही नसेल तरी अप्रतिम लागते. रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, जास्तीत जास्त शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.